महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या विदर्भ न्यूज माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. विदर्भ न्यूज माझा, आवाज जनसामान्यांचा. दिग्रस नगराध्यक्ष पदासाठी काट्याच्या लढतीत शिवसेना ठाकरे गटाच्या पंचशीला इंगोले बासष्ट मतांनी विजयी. पंचवीस पैकी सोळा नगरसेवक शिवसेना शिंदे गटाकडे, तर शिवसेना ठाकरे गटाला सहा जागेवर ब्रेक. दिग्रस नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाच्या पंचशीला वाल्मिकराव इंगोले यांनी शिवसेना शिंदे गटाच्या लक्ष्मी कलोसे पवार यांचा केवळ बासष्ट मतांनी पराभव करत अत्यंत चुरशीच्या व काट्याच्या लढतीत विजय मिळवला. या निकालामुळे खासदार संजय देशमुख व पालकमंत्री संजय राठोड यांना मतदारांनी संमिश्र कौल दिल्याचं स्पष्ट झाले आहे. नगरपालिकेच्या पंचवीस सदस्यीय सभागृहात शिवसेना शिंदे गटाचं सोळा नगरसेवक, शिवसेना ठाकरे गटाचं सहा, भारतीय जनता पक्षाचा एक, एमआयएमचा एक, तर एक अपक्ष उमेदवार निवडून आलाय. दिग्रस शहरातील बारा प्रभाग व नगराध्यक्ष पदासाठी एकूण चौवेचाळीस मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडली. सदोतीस हजार तीनशे पंच्याहत्तर मतदारांपैकी सव्वीस हजार चारशे त्रेसष्ट मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. एस सी महिलेसाठी राखीव असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी आठ उमेदवार तर पंचवीस नगरसेवक पदांसाठी एकशे दोन उमेदवार निवडणूक रिंगणात होते. दिग्रसमध्ये अपराजित नगरसेवक म्हणून ओळखले जाणारे माजी नगराध्यक्ष नूर मुहम्मद खान हाजी गुलाब खान यांनी सलग आठव्यांदा विजय मिळवत विदर्भात इतिहास रचला. मागील निवडणुकीत नगराध्यक्षपदासह चार नगरसेवक निवडून आणून खळबळ माजवणारी भारतीय विकास आघाडी तसेच पहेलवान परिवाराचं सर्व दहा उमेदवार यंदा मोठ्या मतफरकानं पराभूत झाले. दिग्रस नगरपालिका स्थापनेच्या शंभर वर्षांच्या इतिहासात लक्ष्मी मेहता यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षाला दुसरा नगरसेवक निवडून येण्याचा मान मिळालाय. तसेच माजी नगराध्यक्ष सदफ जहां जावेद पहेलवान यांचा प्रभाग क्रमांक पाच व नऊ मधून झालेला पराभव चर्चेचा विषय ठरला. मोतीनगर येथील प्रभाग क्रमांक अकरा मधून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत उदरनिर्वाह करणारे बिलाल मीरावाले यांनी एमआयएमच्या तिकिटावर प्रथमच विजय मिळवत सर्वांचं लक्ष वेधून घेतले. तर मोतीनगर येथून माजी नगरसेवक सय्यद अकरम सय्यद उमर यांची पत्नी तिहेरी लढतीत भरभरून मतांनी विजयी झाल्या. विशेष म्हणजे दिग्रसच्या इतिहासात प्रथमच मुस्लिम गवळी समाजातील चार उमेदवार निवडून आले आहेत. या निवडणुकीत निवडून आलेल्या पंचवीस नगरसेवकांपैकी केवळ पाच माजी नगरसेवक असून उर्वरित वीस नवखे चेहरे आहेत, हे विशेष ठरले.
स्थानिक मोहनाबाई कन्या शाळेच्या निवृत्त मुख्याध्यापिका असलेल्या पंचशीला इंगोले यांना बारा हजार दोनशे पंचावन्न मते, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी लक्ष्मी कलोसे पवार यांना बारा हजार एकशे त्र्याण्णव मते मिळाली. पंचशीला इंगोले या दिग्रसच्या पंचवीसाव्या नगराध्यक्ष असून महिलांमधील सहाव्या नगराध्यक्ष ठरल्या आहेत.